तर नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण एक छोटी फॅमिली ट्रिपसाठी असं चाललो, हिच्या गावी चाललो आहे अलिबागला. तर ब्लॉग बनवायचा निमित्तच तोच आहे. बरेच दिवस झाले गॅप पडला आहे, ब्लॉग करता आला नाही, कारण की थोडा मोबाईलचा इश्यू झालेला, मोबाईल नव्हता. हिच्या मोबाईल हिच्या मोबाईलवरती शूट करायचं म्हटलं तर हिचा मोबाईल मिळाला नाही. ही ऑफ बर्ड ऑफिस ही ऑफिसला असायची म्हणा किंवा काय, त्यामुळे शूट करता यायचं नाही, कुठे जाणं पण झालं नव्हतं. आज जाणं होतं तर म्हटलं ब्लॉग शूट करूया. आम्ही आता तयार होतोय. साक्षी, सुनील काका, पार्थ हे लोक पण आता निघालेत, I think आले पण असतील. तर बघूया, जाऊया. दोन दिवस जाणार आहोत, सॅटर्डे संडे. तर दोन दिवसाचा ब्लॉग मी टाकेन. तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले सबस्क्रायबर पण खूप बऱ्यापैकी हळूहळू का होईना स्टेप बाय स्टेप वाढत आहेत, त्यामुळे खूप एक समाधान वाटतंय म्हणाला की बेटर आहे, म्हणजे जे करतोय ते आपण व्यवस्थित करतो, सगळ्यांचा फीडबॅक पण चांगला आहे. तर बघूया, कंटिन्यू करूया ब्लॉग. तर आपण निघालो आता. रस्त्याच्या पलीकडे ते लोक गाडी घेऊन थांबलेत आणि
तुम्ही सेम मध्ये पण एवढं एवढं डोकं आलं.
माहिती आहे आता ते असं लांब एकदम धरावं लागतं ना. ठीक आहे, चालतंय यार, त्यात काय. तर बघूया पार्थची रिॲक्शन. पार्थला खूप जास्त एक्साइटमेंट आहे ब्लॉगबद्दल पण आणि आपण जे जातोय त्याबद्दल. पार्थची रिॲक्शन दाखवतो, थांबा. हा, आपली गाडी तयार आहे जायला. सगळी सेटिंग अरेंजमेंट चालली वाटतं बहुतेक. हो ओ भाई,
Hi hi guys, hi.
white T shirt white T shirt काय करायला, खराब करायला?
काय
वड्यांची चटणी सांडून टाक त्याच्यावर. बॅग कुठे ठेवूया? काका पण रेडी आहेत भाई. दोघं जण हाफ चड्डीवरती, मी फुल पॅन्टीवर आलो.
हॅलो, मला
पुढे घे ती बॅग पुढे.
तर म्हणजे आम्ही आता निघालोय.
तो का नाही आला? तो आला असता मग सगळं आपण सगळं हे झालं असतं ना.
छत्री इकडे ठेवते.
केतनला यार, केतनला मस्का मारायला लावला होता.
म्हणजे छत्री ठेव
केतन नाही, केतनला सुट्टी
तर मंडळी आम्ही आता निघालोय.
आणि आम्ही फुल कम्फर्ट कम्फर्टेबल आहे गाईज,
नाही, त्याला सुट्टीसाठी जायचं आहे.
हे बाई, हे हा कम्फर्टेबल आहे, हा कम्फर्ट.
कम्फर्टेबल, फुल कम्फर्टेबल.
आम्ही मी असा विचार करतो की केतन याच्या ऍडजस्ट होईल, पण आम्हीच कसे तरी ऍडजस्ट झालोय.
ठेवली इकडे मागे.
केतन नसं ऍडजस्ट झालं मग.
झाला असता पार्थला
बाईक घेतली.
केतन पाहिजे होता ना, केतनला बोललो भाई, पण नाही,
मांडीवर. हा, मी पण बोलली त्याला की ये करून, तो बोलतो नाही मला सुट्टी नाही.
तो आपल्या बरोबर कसा आहे
मी बोलली हा.
बघूया. लेट झाले ना आपल्याला निघायला.
त्यांनी गणपतीला दहा दिवस
खूप लेट झाला.
तू लाजतोस का?
सुट्टी सांगितली ना आधी, मग
काहीतरी काहीतरीच लेट झालं.
तू लाजतोस?
लाज लाजच नाही.
<laughs>
यार पाच.
बटाटे वडे.
हा हा, मस्त वासायला. मम्मी घे रे.
चटणी खोल, चटणी खोल. वनू काढ, थांब, फोटो काढ.
मम्मी पर्स धर.
मैं सिर्फ एक ही खाऊंगा.
ही काढ मिरची.
तुझ्या नावाचे पाच आहेत, शाना बन.
काय बोलतो, एकच खाऊ.
तर म्हणजे भूक लागले पार्थला भरपूर, त्यामुळे वडापाव काय तुला नाही काय
मला नाही.
पडेल सोना, मिरची पडेल.
वडापावची हे वडापाव खायची सुरुवात.
हा,
तुम्हाला येत असेल बघा तिकडे.
नाही नाही तुम्हाला नाही येणार, पण वडापाव खायची सुरुवात केली.
अगं चमचा घ्यायला विसरलो मी.
पार्थ पाच खाणार आहे असं पार्थने ऑलरेडी सांगितलंय.
असं नाही सांगितलं नाही मी.
काय पकडते डब्बा.
पार्थ नाही खाल्लंस ना वा बघ, पार्थ पाच खाणार आहे, मी मोजणार आहे बाजूला बसून किती खातोय.
टिश्यू पेपर पण नाही आणला आपण. आहेत ना,
तर आम्ही आता जातोय अलिबागला,
त्यातले मिरची दे.
सा
वहिनीच्या घरी जातोय. तर
असू नको, घे पार्थ घे.
ला भाई रस्ता आहे का काय?
तर आम्ही तर आम्ही वडापावरती फोकस करतो. तुम्हाला भेटतो पाच दहा मिनिटानंतर.
हा मग ते का
हा
साईड घेतलं ते.
वन साइड एकदम पार्थ. हो ओ my God.
एक नंबर झालाय वडापाव.
घे प्लेट घे.
पूर्ण घमघमाट सुटलाय पूर्ण गाडीमध्ये.
पडेल सोना, सावकाश.
मावशी मस्त आलाय.
हा खा बा.
तुझ्यासाठी येड्या चार वाजता उठून गेला नाही. बघितलं, भाचा मेन आहे भाई, मेन.
चार वाजता नाही, पा पावणे पाचला. पावणे पाच.
पाऊस आला.
तर म्हणजे आम्ही सी एन जी भरायला थांबलोय. मी तर झोपलेलो लिटरली. पाऊ पार्थ गेम खेळत होता. पाऊस आला, पाऊस आला, चला. रोडची अवस्था बघा. गणपती का होणार आहे भाई? पण
बापरे, हे लोक खाली उतरली.
पार चालवायचं आहे
नाही नाही नाही, you are not interested in this guys.
<laughs>
असे ऊन आहे रे.
येऊ दे ना. तर मंडळी आम्ही आता भाई केसांची अवस्था बघ. आम्ही आता अलिबागच्या बीचवर आलोय. आल्यालाच मेन पाऊस आलेला, त्यामुळे पूर्ण भिजलो, अवतार एकदम विचित्र झालाय. आता प्लॅनिंग चाललंय की गाडीवरती बसायचं की नाही. पार्थ बोलते नको बसूया, त्याच्यात किती गोळे येतील?
पाच गोळे शंभर रुपये गाईस.
<laughs> पाच गोळे येतील, त्यामुळे बसायला not interested आहोत आम्ही त्याच्यामध्ये. बघूया आता पुढचं काय प्लॅनिंग आहे. मला एक कुलाबा किल्ला दाखवतो इकडचा, एक मिनिट.
हा बघा, हा कुलाबा किल्ला आहे. इथे ऑलमोस्ट चालत पण जातात लोक. घोड्याचा काय विषय आहे भाई. आता आम्ही जस्ट बघितलं तर चालत चाललेली लोक. ते बघा, आता मला दिसतंय की नाही माहित नाही. काही लोक ते बघा चालत चाललेत.
इथे इथे
थांब ना, बोट काढ ना मेंटल. काका विचारत होते घोड्यावर बसताय काय, पण आम्ही रिक्स नाही घेतले. आम्हाला ते रिक्स नाही घ्यायचे.
पिसाटला बिसाटला तर आम्ही जाऊ कुठं?
जर पिसाळला आणि काही झालं तर उगाच काम भारी होऊन जायचं आणि ट्रिप खूप महागात पडेल. त्यामुळे घोडा बिडाची रिक्स नको. आपण फिरूया, हा गप्पा गोष्टी करूया, पण घोडा बिडा नको.
येस, ब्लॉगिंग करूया, खाऊया पिऊया.
ब्लॉगिंग करूया. यस ब्रो. गोळा खायचा, अजून काय खायचं? सध्या गोळ्याचाच प्लॅन आहे, अजून काय दिसलं नाही.
हा
गर्दी त्या मानाने खूप कमी आहे आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून. बीचला काय एवढी गर्दी नसते, पण मे मध्ये म्हणा किंवा ह्याच्यामध्ये खूप गर्दी असते अलिबाग बीचला. बाकीची मंडळी आमची बघू शकता तुम्ही, तिकडे आतमध्ये चालले.
हायाबुसा.
पार्थ एक नंबर पार्थ, त्या मागून धावू काय? दु दुटप्पी माणूस बघा, डबल डोलके माणूस,
गाइस, दोगला इंसान को देखिए, ये रहा, यही है वो दोगला इंसान.
डबल डबल डोलके माणूस. गोळा खाणार होतास ना, गोळा खाणार होतास. हा
दोन सेकंड मध्ये त्यांनी आपली बात पलटली.
काय म्हणणं तुझं? तू तुझा इकडे बघ, थोबडा इकडे दाखव.
काय
तुझं काय म्हणणं आहे? चार गोळे खाणार होतास हा?
चार गोळे खाणार होतास ना?
एक गोळा काय कॅन्सल काय हे बघ काय.
तर मंडळी आम्ही त्या गाडीवरती
फटफटी हायाबुसा चालवली आहे,
फटफटीवर बसलेलो, पण ठीक होता एक्सपिरियन्स, एवढा काय वाईट नव्हता. पार्थ पार्थला बघून हा
पायच देणार मी त्याला, कारण पूर्ण चिखल उडाला. तुम्ही बघू शकता, पूर्ण चिखल उडालाय बघ.
पार्थला बघून मी पण बसलो, म्हटलं बघूया कसं वाटतंय. पण ठीक होतं. शंभर रुपये कॉस्ट होती, त्या हिशोबाने जरा जास्त होती कॉस्ट, शंभर रुपये. पाय खराब झालेत पूर्ण, वाळू नये म्हणून म्हटलं जरा पाय धुवून येऊया. भाई काय विषय यांचा,
हा
बंद केला त्याने होला बा.
ए थांब, काठी आहे का? या बाई इकडनं आला.
तो बघ, तो बघ केवढा मोठा आहे, तो बघ केवढा.
माय गॉड, दोन दरवाजे. अरे लाईटिंग सोडा ना याची.
वाढवले.
परत काढ, परत काढ.
मी डोळे बंद करते.
पप्पा, तुमचा चष्मा काढा, तुम्ही गॉगल घातलाय.
Photo photo session photo session चाललंय, फोटो.
जा वहिनी, तू आणि दादा जा, मी काढते.
सेशन सेशन. तुम्ही तर गाईस, तिथे आता वने दादा आणि वहिनी आता फोटो काढत आहे त्यांच्या दोघांचा आणि फोटो सेशन.
हा, गप जरा.
<laughs> ए, कॅप्चर झालेलं आहे.
तर मंडळी, पार्थला गोळा खायचा आहे म्हणून आम्ही अं, गोळा खायला आलोय, थांबतोय
फॉर.
गाईस, माझ्या नावाची सगळी गोळ्या खाणार आहेत, मला माहिती आहे.
म्हणजे. नाही नाही, पार्थलाच खायचंय.
बघा.
पार्थने मगाशी कॅल्क्युलेशन दिलं, मी गाडीवर बसणार नाही, मी त्याच्या बदल्यात चार गोळे खाईन. पण तो जबानला मुकारला, म्हणजे जबान त्याची बदलली डबल ढोलकी सारखा
पण तरी पण पण
बात तो सही है। <laughs>
नाही गाईस, हे स्टार्टर आहोत.
तरी पण आम्ही त्याचे मोठे भाव बहीण म्हणून, त्याचा लहान भाव आहे म्हणून आम्ही त्याला गोळा पण खिलवणार.
केलं.
क्या बोला तूने?
बहीण म्हणून, त्याचा लहान भाव आहे म्हणून आम्ही त्याला गोळा
Women.
पाहिजे. गोळा तुम्हाला नको? देखो, एक ने मना भी कर दिया.
काला खट्टा, कच्ची कैरी, पाइनएप्पल, ऑरेंज,
मला एक कच्ची कैरी,
मला कच्ची कैरी.
दोन
काला रट्टा.
मम्मी, तुला लिंबू सरबत.
लिंबू सरबत. ए यार, काय मम्मी यार.
Out of the box. मग एक, दोन, तुम्हाला? मला काळा काळा खट्टा. पाच तुला?
कच्चा कैरी.
काळा खट्टा आणि चार कच्चा कैरी आणि एक
आता ये, आता कुठं चाललास?
दो दो को अच्छा लिंबू सरबत पाहिजे.
हा, मगापासून काला खट्टा काला खट्टा करा, आता तिकडे चाललाय.
चार कच्चा कैरी और दो लिंबू सरबत.
म्हणजे गोळा खायला कच्चा कैरी. हे बाकीच्यांचा कोणता बाबा भाई, पार्थ काय चाटतोय भाई?
आले काय?
व्हिडिओ आली तुझी.
Cut cut.
काय कट नाही भाई, टाकणार आहे व्हिडिओ मी. याला काय पाहिजे विचारा. तर मंडळी, आम्ही आता जेवायला थांबलो थांबतोय. हे हॉटेलचं नाव काय बा? फुलोरा. फुलोरा हॉटेलला काकांना माहिती आहे की हा खूप फेमस हॉटेल आहे सर. व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं इथे. ओके, आमच्याकडे व्हेज खाणारी फक्त साक्षी आहे, बाकी सगळे नॉनव्हेज खाणार. तू खातोस ना चायनीजचं? चालतं तुला? हा,
चायनीज चालतं फक्त, बाकीचं मच्छी मटन नाही.
आता ते नाही नाही नाही, पार्थ खातो नॉनव्हेज. तुम्हाला हॉटेल दाखवतोय. नाही, हा बघा फुलोरा. या हॉटेलला आता जेवायला थांबायचं आहे. काका पार्किंग करायला गेलेत गाडी, म्हणून त्यांची वाट बघायची.
फर्स्ट व्हेज आयटम आलाय आणि पार्थने सुरुवात पण केली भाई. काय मागवलं पार्थ? काय नॉनव्हेजवाल्यांनी पण घेतलंय ट्राय करायला, पण हे दोघे जण आमचे व्हेजिटेरियन आहेत ना, ह्यांना अंड चालतं पण ठीक आहे.
व्हेजिटेरियन नाही, एगिटेरियन आहे आम्ही. मी मी
पार्थ तू कोण आहेस, व्हेजिटेरियन आहेस की एगिटेरियन आहेस?
तो कायच नाही, तो नॉनव्हेज पण खातो, फक्त क्रिस्पी वगैरे खातो, पण चिकन नाही खाणार, मच्छी नाही खाणार. इथे पण दोघला पण सध्या फोकस कर.
<laughs> इधर इधर भी दोगला, इथे पण दोगला पण.
इथे पण दोघला पण गाईस.
गजब बेइज्जती है।
सुरमई बघा एकदम वन साइड आहे भाई, एक नंबर.
तर गाईस आता आमचं जेवण झालंय, आम्ही आता सोलकडी पितोय आणि हा अजून जेवतोय.
मच्छी.
जेवायला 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 अशी बोल.
मच्छी खात.
मसाला आणायला लालबागला,
हा
इथे बघ, इथे बघ.
पापड आणायला अलिबागला आणि छत्री आणायला महाबळेश्वर.
हा महाबळेश्वरला.
आणि आता आमची पेटपूजा झालेली आहे.
बाबांची पण जुनी होती म्हणून बाबांना जमली हे
पोटभर जेवून आम्ही
या लोकांनी
जमली त्यांनी.
नॉनव्हेज, ह्या दोघांनी व्हेज
नॉनव्हेज, आम्ही व्हेज.
मग ही त्यांना त्यांना जमत नाही ना,
खाऊन अगदी खाताना शूट केलं नाही, कारण की खाताना कॉन्सन्ट्रेशन फक्त
गौरीला लागतेच मग पाऊस जास्त असला की.
फक्त पनीरवरती होता.
<laughs> बोंबीलवरती आणि सुरमईवरती होता.
पार्थने तर भाजीमध्ये सगळं असं असं साईडला ठेवून फक्त पनीर खाल्लंय.
प्रॉन्स वरती. मशरूम मला नाही आवडत गाईस.
पार्थ फ्राय चिकन खातो, पण पार्थ बाकी नॉनव्हेज काय खात, व्हेजिटेरियन आहे पार्थ.
पहिले पप्पा घरी कुठे असायचे, आता तरी असतात. पहिले पिकनिक रोज असायच्या.
चला मग आम्ही अलिबागला जाऊन तुम्हाला
हा
आता परवा आला होता ना
भेटतो.
आता घरी घरी गेल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवतो.
दिवशी पाटलाचा फोन आला होता त्यांचा.
आम्ही एक दोन बी जी एम
व्यवस्थित.
त्यांना म्हणतात ते म्हणतात पाऊस पडू दे.
I खेळतो, मग आम्ही तुम्हाला भेटतो.
नाही आज जरा आराम करूया, पहिला आराम, नंतर मग गेम बिम.
त्यांना पण दिवशी केलेलं. वनूला वनू चालतो, वनू हे करतो, घाबरतो.
अरे ओ ओ ओ ओ ओ तर मंडळी आम्ही आता फायनली पोचतोय, म्हणजे पोचलोच आहे ऑलमोस्ट.
वनूच्या हातात जाताना गाडी ते हातात.
जाम थकायला झालं ना बाप.
खूप थकवलं.
आता थोडा आराम करून जेवून तर आलो आम्ही, थोडा आराम करून नंतरचा ब्लॉग कंटिन्यू करू आपण. रस्ते खराब असल्यामुळे गाडी खूप हलते बाई. तर भेटू, कंटिन्यू करूया पुढचा ब्लॉग. ओ बघूया काय प्रोग्राम आहे पुढे.
ते आता तिकडे जाणार शोधायला, तिकडे बाहेर.
म्याव पण करतोय बघ.
ब्लॉगर तो स्टँडला नाही भूल गया गाईस.
भाई इज्जत आहे ना या सीनरीला,
गाडी चालून कसं वाटलं? गाडी चालून कसं वाटलं?
गाडी चालून कसं वाटलं?
भारी भारी एकदम.
रिव्ह्यू रिव्ह्यू दे रिव्ह्यू.
तुम्ही व्हिडिओ नाही काढली माझी,
नाही,
नाही बाई,
मूर्ख आहेत भाई तुम्ही.
मला येतच नव्हती.
मी तर बाई असं बसलेलो आज.
म्हणजे
असा क्रॉस फिंगर करून उगाच चालवतो मी गाडी फक्त मला.
निसर्गाच्या सानिध्यात काम करायला आली आहे मी. काय मस्त वाटतं यार, ही लोकेशन चांगली वाटते बीच पेक्षा.
मित्रांनो एकदम कडक प्लेस मिळाला आम्हाला. आम्ही ॲक्च्युली काशीद बीचला जात होतो, पण काशीद बीचपेक्षा पण भारी एक मध्ये स्पॉट लागला. तुम्ही बघू शकता, फुल एकदम सायलेंट आहे, जास्त कोण माणसं पण नाही आहेत आणि व्ह्यू एक नंबर आहे. सनसेटचा व्ह्यू एक नंबर आहे, एक नंबर. आणि समुद्र तर एकदम खवळल्यासारखा भाई. एक मिनिट तुम्हाला दाखवतो समुद्र बघा भाई, एकदम वन साइड एकदम हे चाललंय, खवळलेला समुद्र, खवळलेला. आणि आमच्या मॅडम काम करायला बसतात. ओ भाई व्ह्यू बघा, व्ह्यू
गाईज व्ह्यू तुम्ही चेक करा.
हो, ते बघ तिकडे बघ, पाऊस येतोय, पाऊस येणार आहे ते बघ.
बघू शकता दादाच्या डोक्यावर.
एकदम क्लास व्ह्यू आहे, क्लास.
फुल व्ह्यू मध्ये घे, फुल व्ह्यू मध्ये घे. आता घेतेस
तर मंडळी फोटो सेशन झाला ना, बाकी अजून नाही, अजून बाकी आहे.
नाही झालाय, मला अजून थोडेसे काढायचे दोन तीन.
फोटो सेशन चालू होता काकांच्या आयफोन फिफ्टीन मध्ये.
येस
तर आपल्या मोबाईलला कोण विचारत नव्हतं तेव्हा, पण आपण आलोय आता. आपल्याला व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर याच फोनवरती यावं लागेल.
यो
तर बघूया आतून इथे किती वेळ घालवायचा आहे. बिर्ला मंदिरला पण जायचं आहे. Let see.
Birla मंदिरला संध्याकाळ झालं होती जाऊ, लाइटिंग असतं ना.
हा माहिती लाइटिंग आहे ना, लाइटिंगसाठी म्हणून थोडं काळोखात जायचं आहे.
हा मग ते मजा येईल संध्याकाळ. हा,
पण बघूया आता इथे फोटो.
माझ्या आधी व्हिडिओ काढ का, लाईट जाईल नाही तर.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट हिची व्हिडिओ काढूया.
तिथे बसलेलो तिथे.
तर मंडळी आम्ही बिर्ला मंदिरला गेलेलो, पण तिथे अलाउड नव्हता फोन, त्यामुळे शूटिंग करता आलं नाही आणि दाखवताही आलं नाही.
हम्म.
पण चांगलं आहे मंदिर,
खूप चांगलं मंदिर आहे
तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता.
आणि अगदी अगदी पॉश आहे, खूप पॉश आहे.
पाऊस पाऊस आहे पाऊस.
पॉश भागो. तो आता आता आठ वाजता मॅच आहे, तीच इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका बघायची.
तर आता आम्ही घरी चाललोय. बघायचे बघायचे बघायचे.
आठ वाजले, आठ वाजून गेले.
हा चला तर मॅच बघूया आता, बाकीचा व्लॉग कंटिन्यू करूया.
चला.
टीव्हीला बघा ते.
सिक्स हे बघ आईस.
ए ए, कुठच्या टीम मध्ये आहेस?
बाई.
हो. जिंकली.
जिंकलो जिंकलो.
तो झोपला.
त्याला काय आलं?
अकरा वर्षानंतर जिंकली वर्ल्ड कप.
त्याला काय आलं ग?
तर काय वाटतं, वर्ल्ड कप जिंकलोय आपण आज.
खुशी होते.
हम्म वर्ल्ड कप पण जिंकलोय आणि आजची सुट्टी पण चांगली गेली आहे. म्हणजे आजच्या व्लॉगचा एंड आम्ही वर्ल्ड कप जिंकण्याने हां खुशी खुशी करतोय.
खुशी खुशी करतो.
उद्याचा व्लॉग नवीन पद्धतीने, उद्या वेगळा दिवस म्हटलं तर वेगळा शूट होईल. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हिडिओ सगळे आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, bye.